नमस्कार भावानो, काल झालेल्या बिंजोडच्या मैदानामध्ये एवढी मोठी आणि जबरदस्त लढत झाली. त्या लढतीमध्ये सर्वांचा लाडका मथुर आणि मथुर बरोबर ज्याचा पैरा होता त्याला MPसनं बोलावलेलं होतं त्या नंदीला. आणि त्या नंदीचं नाव मित्रांनो शेरा, त्याला शेराभाई म्हणतात, MP king. Somnath Pawar यांनी या नंदीला MP वरून बोलवला होता आणि त्या नंदीला पैरा भेटत नव्हता. पण त्यांनी राहुल दादांना विचारलं तर त्यांनी त्यांचा मथुर शेराबाईच्या संग पैऱ्यात दिला आणि जबरदस्त अशी लढत झाली आणि त्या लढतीमध्ये मथुर आणि शेराबाई यांनी विजय प्राप्त केला. आता असं म्हणतात की शेरा जो MPचा बैल आहे त्याला आता 3 फेऱ्याच्या मैदानात आपल्या घाटावसुद्धा पळवण्यात येणार आहे, ते पण मथुरच्या सोबत. तर ह्यात आपला जो बकासूर आहे, बकासूर आणि शेरा हे जर आमने सामने जर गाडी लागली तर बकासूरची गाडी शेरा मारू शकेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता जे बकासूरचे सर्व फॅन्स आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा, बकासूर शेराला कमी पडेल का? आपल्याला असं म्हणायचं नाही की तो नंदी खराब आहे म्हणून, पण शेरा हा MPचा सगळ्यात टॉपचा नंदी आहे. जसा बकासूर महाराष्ट्राचा टॉपचा नंदी आहे तसा शेरा MPचा टॉपचा नंदी आहे. त्यामुळं आता 3 फेऱ्याच्या जे मैदान होणार आहे मोठं, त्या मैदानात शेरा आणि मथुर ही जोडी आपल्याला बघायला नक्की भेटेल, मला तर असं वाटतंय. आणि जे आता काल झालेलं मैदानामध्ये परवा, त्या मैदानामध्ये तुम्ही तर बघितलंच, बकासूरचा म्हणजे आता ह्याचा आपला महिब्याचा शेपूट चावला सनी ड्रायव्हरने, तरीसुद्धा त्या गाडीला निकाल दिला गेला आणि बकासूरच्या गाडीला आणि सर्जेच्या गाडीला निकाल दिला नाही. म्हणजे तिथं कुठंतरी बकासूरवर अन्याय झालाय असं मला बी वाटतंय मित्रांनो. त्यामुळं अशा ज्या गोष्टी आहेत त्या सर्वांनी विचार करावा. आणि मी असं म्हणत नाही की बकासूरच्या गाडीवर अन्याय झाला, कारण मित्रांनो महिब्याची गाडीसुद्धा शेवटी चुकी ड्रायव्हरची होती. त्या नंदींना त्रास आणि त्या गाडी मालकाला त्रास हा कमिटीच्या निर्णयाच्या विरोधात होता.
त्यामुळं त्या गाडीला निकाल दिला मित्रांनो. पण ज्या ड्रायव्हरनं हे केलं, सनी ड्रायव्हरनं, त्याला तर निलंबित करण्यात आलं त्या मैदानातून. असा विषय झालेला आहे. तर कमेंटमध्ये भरपूर जण असे म्हणतात की बकासूरवर अन्याय झाला, तर बकासूरवर अन्याय तसा झालेलाच नाही मित्रांनो. कारण विषय कसा आहे, महिब्याची गाडी बी अशी जबरदस्त आणि लढतीमधून निकाल झालेला होता तो. आणि जेव्हा गाडी चालू झाली पळायला तेव्हा तो शेपूट चावलेला नव्हता. जेव्हा गाडी खाली वळवत होती तेव्हा तो शेपूट चावला गेला होता. त्यामुळं गाडीचा निकाल हा दिलेला आहे, निकाल आणि निकाल. त्यामुळं आयोजकांचं पण म्हणजे तसं काही चुकलेलं नाही, कारण महिब्या पण हा आपला टॉपचा सर्वात नंदी आहे. त्याची पण म्हणजे त्यात तेवढं श्रेय होतं त्या नंदींचं बी की टॉपला यावं, बरोबर. त्यामुळं त्यांचा निकाल काही त्यांनी कॅन्सल केलेला नव्हता आणि तो निकाल देण्यात आला. त्यामुळं बकासूरवर अन्याय झाला नाही मला तर असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर अन्याय झाला असेल तर ह्या पुढं कमिटीने असा विचार करूया, म्हणजे असा नियमच ठेवला पाहिजे की असं जर काय होत असेल तर ती गाडीच बाद दिली जाईल. ती गाडी पळवण्यात काय अर्थच येत नाही. बळं त्या नंदींना पण त्रास देण्यात काय मजा नसते मित्रांनो. तर बघूया आता घाटावरती शेराभाई आणि सर्वांचा लाडका मथुर धुरळा करतोय का, का आपला बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा म्हटलं जातं, ह्या दोघांचं वर्चस्व चालतंय. पाहूया काय होतंय ते. आणि सगळ्यात मोठी अपडेट आहे म्हणजे विठ्ठल नाना आता कमबॅक जबरदस्त केलेला आहे तेजाभाईचा. आता विठ्ठल नानाने जर टॉपचा पायरा जर तेजाभाईला धरला तर सांगू शकत नाही कुणाचं गाडी लागल ती. बघूया मित्रांनो, नवीन काय अपडेट असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तुमच्या सर्वांचा Rakesh Bhagat, धन्यवाद.